बुलढाणा जिल्ह्यात पुन्हा एकदा मोदी सरकारच्या नावाला विरोध करत सरकारी योजनांचा प्रचार करणारा प्रचार रथ रोखण्यात आला आहे. बुलढाणा जिल्ह्यातील मोताळा तालुक्यात उऱ्हा गावात हा प्रचार रथ रोखण्यात आला आहे. सरकारी योजनांचा प्रचार करणाऱ्या या प्रचार रथावर भारत सरकार ऐवजी मोदी सरकार हे नाव का लिहिले असा सवाल विचारत ऑल इंडिया पॅन्थर सेनेचे मोताळा तालुका प्रवक्ता विलास तायडे आणि उपाध्यक्ष देवीदास तायडे यांनी हा प्रचार रथ रोखत रथ घेऊन येणाऱ्या कर्मचाऱ्यांना प्रश्न विचारला आहे. त्यामुळे भारत सरकारऐवजी मोदी सरकार लिहिल्याने ग्रामीण भागात या सरकारी योजनेच्या प्रचार रथाला विरोधाला सामोरं जावं लागत आहे. याआधी सुद्धा उंदरी या गावात सरपंचाने हा प्रचार रथ रोखला होता. भारत सरकारऐवजी प्रचार रथावर लिहिलेले मोदी सरकारचे नाव या रोषाचं कारण ठरत असल्याचं पाहायला मिळत आहे.
आम्ही माग केलं म्हणून या सुविधा सांगायला आले का?
ते ग्रामसेवकले काय लगे मदत.
का शेतकऱ्याला आत्महत्या करताय ते सुविधा सांगताय का? त्या मराठा आरक्षणाला तुम्ही विरोध करताय तर सांगताय इथं हे भारत सरकार आहे, ते मोदीचा प्रचार कसं काय होतोय?
अरे इकडे हो जरा, इकडे आणा गाडी आणा इकडे. आता तुम्ही जसं उत्तर द्या, तो प्रश्न करतो, तुम्ही उत्तर द्या थोडे अधिकारी लोक सर्वे.
तुम्ही सगळं सगळं फोटो काढू राहिले. मग कोण आणलं त्याला बोलवा ना अडे.
मग
तुम्ही लावलं पंचायत समितीला फोन.
तर
अरे पंचायत ज्या अधिकाऱ्याला त्याने उत्तर द्यायला पाहिजे अडी.
कोण कोण आले रथ घेऊन तिकडे उभे राहा, त्याला त्याचे प्रश्नाचे उत्तर द्या.
थांब मी स- स- थांब एक मिनिट, मी संजय संजय भाऊशी बोलून घे. संजय भाऊ लावतो मी. हा, असा असा विषय आहे.
ते सर या भाऊ. ते आमदाराला फोन लावताच उपसरपंच. मी प्रश्न केला,
तुझ्या काय मतलब येतो फोन लावायचा?
हा, नाही, मग आ- बो- बोलून
जे अधि जे अधिकारी आहे ते
मग तू मान्य करतो का भाऊ?
हा.
तू अधिकारी आहे का?
फक्त अडी राहा आणि त्यांना उत्तर द्या.
तू आणलं का भाऊ?
याच्यात वादाचा काय विषय काय आहे?
आता गजानन भाऊ सरपंच, गजानन भाऊ विचारली होती का की गजानन मिटकरी सरपंच यायची हे कार्यालय म्हणून? हे तर ग्रामपंचायत उऱ्यातच लिहिलं जाईल ना
अरे बाबा, हे ग्रामपंचायतीनं थोडी आणलं ते.
भाऊ. मी ग्रामपंचायतीला प्रश्न करत नाही, ज्यांना आणलं ते ना.
ग्रामपंचायतचा विषय नाही, ग्रामपंचायतचा विषयच नाही ना तो.
कोणती कोणती माहिती देऊ राहिली साहेब लोक की आम्ही गॅसचे वाढवले गॅसचे भाव, मराठा आरक्षणाला विरोध करतो?
ग्रामपंचायतले आणलं नाही ते. ग्रामपंचायत थोडी ते तिकडून वरून यायला, त्या वरून यायला ते.
नाही रे भाऊ, ग्रामपंचायतचा प्रश्न नाही. जसं तुम्ही सरपंच आहे बरोबर आहे, तर तुम्ही इथं लिहून टाका का ग्रामपंचायत कार्यालय उरा, हे खोडून तिथं टाका गजानन मिटकरी कार्यालय उरा. हे हुकुमशाही आहे, बिंदास हुकुमशाही चालू आहे.
मोदी मोदी सरकारच काय याच्यात, भारत सरकार काऊन नाही?
लोकशाही आहे, लोकतंत्र आहे, त्या हिशोबाने वागायला पाहिजे ना. हा जनतेचा पैसा आपला, ह्या एक गरीब लोकांचा पैसा आहे, हा मोदीचा प्रचार करताय लोक. एकच काय खपून घेतलं? गावगावात याच्या रथ रोखले. कुठे येते साहेब बोलवा ना.
अरे कोणी तयार आहे का उत्तर द्यायला? काय कशाचा कशाचा प्रचार आहे, कशासाठी आहे, काय केलं सरकारनं काय नाही, याचं उत्तर तर द्या.
अ साहेब
तुम्ही गाव आले तर तुम्ही एक दोन प्रश्न उत्तर द्या. समोर या जरा.
रथ हा वरून आलेला आहे, त्याच्यात
अरे वरून आलेला पण कोणाचा रथ?
वरून जरी आला तर तुम्हाला त्या प्रश्नाला उत्तर द्यावं लागेल ना.
भारत सरकारचा आहे ना. मग
भारत सरकारचा
बरोबर आहे.
भारत सरकार कुठे? मोदी सरकार आहे ना हे.
मग तसं तसं तुम्ही वा पुढे पुढे वा, पुढे वा थोडं.
हे हुकुमशाही करून राहिले बिंदास.
दादा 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 पुढे वा थोडं.
भारत सरकार लिहा त्यावर तुम्ही.
हं, चाला.
मोदी देशाचे
बोला साहेब, दोन
हा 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 विचार, तू काय विचार आहे तुला विचार.
पंतप्रधान. रथ कोणाचा आहे?
भारत सरकारचाच रथ आहे हो.
मग यावर काय लिहिलेलं आहे?
मोदी सरकारची हमी ते लिहिलेलं आहे, मान्य आहे, पण हा एक कॉन्ट्रॅक्ट दिलेला आहे, त्या कॉन्ट्रॅक्टनुसार त्याचा तो रथ प्रत्येक गावात हाच रथ फिरतोय ना.
हा, भारत प्रचाराकरता फिरतोय का भारत सरकारच्या?
हा हा योज हा गव्हर्नमेंटने ज्या योजना काढलेल्या आहेत की नाही, त्या योजनांची माहिती देण्यासाठी रथ फिरतोय बस थोडक्यात.
हा, गव्हर्नमेंट कोणतं कोणाचं आहे? भारत सरकारचं आहे ना.
हो,
मग यावर काय नाव लिहिलंय?
त्याच्यावर मोदी मोदी सरकारची हमी.
मग हा प्रचार आहे दादा तुमचा. हा पक्षाचा प्रचार करताय तुम्ही, मोदीचा प्रचार करताय.
जसे वरून आदेश मिळालेले तसं तर आम्हाला करावंच लागेल की नाही, बरोबर आहे.
तुम्हाला करावं लागेल, पण हे मोदी गलत आहे भाऊ.
जे काय असेल, पण कसं असते की आम्हाला जसे वरून आदेश भेटलेले आहेत त्या हिशोबाने आम्हाला करावं लागेल.
मग हे भारत नाही का? हे मोदीचं राज्य आहे का?
भारत सरकारचाच आहे,
इथं हुकुमशाही आहे का? लोकतंत्र नाही का? बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान खोटं आहे का? तर संविधानात लिहिलेलं एक भारत देश आहे हा. इथं कोणाही एकाचं राज्य नाहीये. एकाचं राज्य आलं म्हणजे हुकुमशाही आहे.
भारत सरकारचाच राज्य आहे बाबा, तसा काही विषय नाही आहे ना.
तर मग हे भारत सरकार लिहायला लाज वाटते का भारत सरकार लिहायला मोदीला? का घरून पैसा देतोय तो हे करायला, हे तितंबा करायला? हा आमचा पैसा आहे. मोदी देशाचे पंतप्रधान आहे, त्याचा आदर आमच्या हृदयात आहे. मग तुम्ही भारत सरकार लिहा ना. का लाज वाटते भारतात राहायची? का भारत लिहायची लाज वाटवायला तुम्हाला? कुठलं शासन आहे असं? किती स्वतःचा प्रचार करताय म्हणून? इथं गजानन मिटकरी सरपंच आहे, ते लिहती का इथं गजानन मिटकरीचं ऑफिस कार्यालय? मग तुम्ही कसं काय फिरतोय गावगावात? तुम्ही भारताचे नागरिक आहे ना, मग तुम्हाला वाटायला पाहिजे की साहेब हे मोदी नाव गलत आहे, हा प्रचार मोदीचा आहे, भारत सरकारचा नाहीये.
आहे ना.
ज्या काही योजना आहे त्या भारत सरकारच्या आहे, मोदीच्या घरच्या नाहीये. हे गलत करताय तुम्ही. गावगावला रथ करून तुम्ही प्रचार करू राहिले, तुमचा भाजपचा प्रचार आहे बिंदास, आणि भोळ्या भाळ्या जनतेची खेळ करताय तुम्ही हा हा प्रचार करून. आता हे भारत सरकार जर इथं असतं, तिथल्या जनतेला वाटलं असतं की भारत सरकारने काहीतरी केलेलं आहे, पण हे मोदीचं नाव असल्यामुळे लोकांना वाटतं की मोदीच आहे. हा बिंदास मोदीचा प्रचार आहे साहेब.
बरं, भारत सरकार भारत सरकार सारखं काही तिरंगा झेंडा बी नाही तुमच्या गाडीवर.
हा कुठे तीन सर्व भाजपचे झेंडे, कुठे भारत सरकार कुठे लिहिलंय दाखवा, कुठे लिहिलंय भारत सरकार? त्या कोपऱ्यात भारत सरकार लिहिलंय. इथून भारत आहे का आपला? मोठा भारत आहे. हे हे गाडी गिडी सजवली, हे मोदीच्या घरून सजवली आहे. ह्या आमच्या पैशातून आहे हे गाडी, आमच्या जनतेचा पैसा आहे. तुम्ही गावगाव जाऊन हा प्रचार करणं बंद करा.
बरं, तुम्हाला वरतून कोणी पाठवले असेल ते अधिकारी बोलवा इथं. ज्यांनी तुम्हाला पाठविलं ते अधिकारी बोलवा तुम्ही. आम्ही त्याला प्रश्न करणार आहे, ते आम्हाला उत्तर देतील.
द्या न तसं तुम्ही एक पंचायत समितीला हे देऊन द्या एक पत्र वाटलं तर.
आम्ही कशाला द्या ते तुम्ही बोला, ते पंचायत समिती इथं बोलवा, आम्ही कशाला जा तिथं, आम्ही नाही जाणार.
कोणत्या आरोग्याची विमे दिले तुम्ही? माझी बहीण मरली ऍक्सिडेंट होऊन, कुठला आहे आरोग्य विमा मिळाला ते पंतप्रधान योजनेचा? एक रुपया मिळाला नाही. घरून पैसे तीन लाख रुपये लावले आम्ही. कोणते रस्ते केले तुम्ही? हे अर्ध्या अर्धे रस्ते दिले सोडून दिले. अरे त्यापेक्षा ग्रामपंचायत चांगली आमची. हा प्रचार करता साहेब, तो जरांगे पाटील मरून राहिला तरी गावगावले फिरून मराठ्यासाठी, ते या आरक्षण नाही देऊ शकत. फक्त हा प्रचार करायला तुमच्याकडे पैसा भरपूर. शेतकरी आत्महत्या करताय त्याचं काही घेणं नाही. त्याच्या कांद्याला भावनी, वांग्याला भावनी, लसणाला भावनी. हे शेतकऱ्याला पैसा या चोवीस तास लागतो तो मरमर मरतो रे शेतात. भारत सरकार लिहा तरी म्हणजे काही दिवसांनी मोदीचा देश, मोदी देश काय सांगा तुम्ही? गाडी वापस करा.
चला, ते हे कुठे आहेत? त्यांना बोलवा.
चलो रखो सामान सब अंदर.
ऑल इंडिया पॅन्थर दीपक भाऊ केदार खपून घेणार नाही. जिथं दिसला रथ उतरून येईल. तर भारताचं चिन्ह नाही, भारताचं काहीच नाही, राष्ट्रध्वज नाही. मोदी सरकार, मोदी सरकार. आणि आपण घेणारे बी, आपण आला मोदी सरकार घेऊन राहिलो आपण बी. अरे आपलं सरकार भारताचं सरकार आहे. ज्याच्या प्रश्न ते सोडताना हे दाखवताय तुम्ही. ज्याच्या अंड्या वाढवल्या, हे बॅनर बाजी, हे हे आमच्या पैशातून हे सगळं. हे जी घ्या फोटो, हे बी एल सोबत तुम्ही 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 आले जाता सोबत.
हाँ, मराठी नहीं समझता मेरे को. हिंदी बोल. मैं आंध्रा से आया, मैं आंध्रा से आया.
अरे तुला मराठी येत नाही. ये रथ के साथ में आया तू
वो ड्रोन के ड्रोन मेरा है ड्रोन.
तो इसका तेरे को भारत सरकार पैसा दे रहा है कि मोदी पैसा दे रहा है?
हमारा कंपनी दे रहा है मेरे को.
तो तेरे कंपनी को पैसा कौन दे रहा है?
मेरे को कैसे मालूम? मेरा कंपनी मेरे को सैलरी देता है.
तो कंपनी मोदी देतो का पैसा?
ऐसा नहीं, वो हम ड्रोन का बेचने के आया, उसे डेमो के लिए एडवर्टाइजमेंट है वो.
ग्राम कुठे ते बी काही प्रश्न करतील नाही की भारत सरकार आहे का मोदी सरकार आहे. उचला बोते. हे हे पा, हे काय लिहिलं दहा कोटीपेक्षा जास्त बघितलं ना स्वच्छ इंधन काय देताय?